नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण काठाची डिझाईन गोल गळ्यावरती अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. 32 साईज आहे, 2.25 5.25चं शोल्डर, मोंढा 5.5चा, मागचा गळा 10 इंचाचा घेतला आहे, चौकोन केला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, जसा गोल गळा आहे तसा मोंढ्याकडे आपण हा आकार करून घ्यायचा आहे आणि इथे गळ्याचा जो गोल आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता जसा गळा आहे तसा आपण तो कट करणार आहोत. इथे पंचकोनी देऊ शकता, गोल देऊ शकता, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. इथे गोल गळा आपण कट केलाय. आता गळा जसा कट केला तसा आपण तो लगेच शिलाई करून घेणार आहोत. खाली कपडा सुईचा ठेवायचा आहे आणि त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवायचा आहे, शिलाई करून घ्यायची. अगदी कमी वेळेत झटपट होणारा सुंदर छान असा हा डिझाईनचा गळा आपला बनणार आहे. अगदी कमी वेळेत दिसायलाही सुंदर छान आहे. कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. आता जिथपर्यंत आपण लाईन दिलेली आहे ना तेवढा कपडा आपण इथे काटाचा कट करणार आहोत आणि बाकीचा कपडा इथे आपण जोड देणार आहोत. आता हा काट आहे सरळ, पण आपण तो मोंढ्याकडे गोल राऊंडमध्ये घेणार आहोत. खूप सुंदर दिसतो हा गळा, सिंपल आहे, छान आहे आणि कोणत्याही साडीवर तुम्ही ट्राय करू शकता. तर सर्व इथे आपण हे जोड आहे त्याचे या पद्धतीने द्यायचे आहे आपल्याला. त्यापूर्वी आपण जोड देऊन घेऊया. जोड देताना शिलाई झाल्यानंतर बघा, इथे शिलाई केल्यानंतर त्यावरती दाबटीप देत चला, म्हणजे जी फिनिशिंग आहे ना ती छान येते आणि समजत पण नाही की आपण जोड दिलेला आहे की नाही दिलेला आहे. सर्व जोड आपण अशाच पद्धतीने इथे जोडून घेणार आहोत. जेवढा पाहिजे तेवढाच या ठिकाणी आपण आकार आखून घेऊया आणि तेवढाच जोड या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. कॅनव्हास पेपरचाही इथे तुम्ही वापर करू शकता आणि असाही तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. दोन्ही बाजूला जे जोड आहे ते आपल्याला द्यायचे आहे अशा पद्धतीने. तर दोन्ही बाजूचे जोड आपल्याला झाल्यानंतर आपण एकसारखं बघून पुन्हा आपण इथे व्यवस्थित चेक करून दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करणार आहोत. याचा पुढील भाग प्रिन्स कट आहे आणि याची बाही आहे डिझाईनची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता तो व्हिडिओ आपण एका सोबत नाही घेतलेला, फक्त या ठिकाणी मागचा भागाचा गळ्याचा आपण हा व्हिडिओ दाखवलेला आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण व्हिडिओचा व्हिडिओ घेऊन मी येईल, तर नक्की बघा. आता हा फक्त तुम्हाला मागचा भाग दाखवलेला आहे, झटपट कसा बनवायचा गळा तर बघू शकता. आता काय केलं आपण, जेवढा पाहिजे तेवढा जोड देत देत चलत आपण ती लाईन कव्हर करायची आहे, म्हणजे ती लाईन पुन्हा आपण तशी आखून घ्यायची आणि तो उरलेला भाग कट करायचा आहे.
आता वरच्या बाजूचा जोडा जो आहे तो या ठिकाणी आपण देणार आहोत. जोड आपले झालेले आहे. आता आपण गळा तयार करणार आहोत. तर गळा पण आपल्याला कसा तयार करायचा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये कॅनव्हास पेपरचा वापर न करता, अगदी पायपिंग पण न वापरता आपण झटपट अवघ्या 5 ते 6 मिनिटांमध्ये कोणत्याही डिझाईनचा गळा तयार करू शकतो. तर इथे आता आपण बघा जोड झाल्यानंतर आतल्या बाजूला थोडंसं दुमडून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने दुमडायचं आहे. आता खाली कपडा ठेवलाय, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आणि गळ्यानुसार आपण या ठिकाणी शिलाई घेणार आहोत. गोल गळा असेल तर खूप जास्त शिलाई नाही करायची, अगदी थोड्या थोड्या अंतरावरती थांबून आपण ही शिलाई करणार आहोत. तर शिलाई झाल्यानंतर आपल्याला बघायचं आहे आता या ठिकाणी कुठे आपला गळा चुकला आहे की काय, पुन्हा आपण त्या ठिकाणी शिलाई करू शकतो. त्यानंतर दाबटीप द्यायची. तुम्ही प्रत्येक गळ्यासाठी ही पद्धत वापरू शकता. अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनतो हा गळा आणि कमीही वेळ लागतो आणि फिनिशिंग पण खूप छान येते. तिरकी कातर झाल्यानंतर उरलेला कपडा आपण या ठिकाणी कट करणार आहोत. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे या ठिकाणी दाबटीप. दाबटीप दिल्यामुळे काय होतं, पायपिंग गोट लावायची गरज येत नाही, कॅनव्हास पेपर लावायची गरज नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा जो आहे तो तयार होतो. दाबटीप देत असताना ना समोर अस्तर जेव्हा तुमच्याकडे असतं त्यासोबत त्याचा खालचा कपडाही तुम्हाला त्याच्यासोबत पकडायचा आहे. बघू शकता गळा किती सुंदर या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. त्यावरती आपण या ठिकाणी देणार आहोत दाबटीप. दाबटीप देत असताना जी शिलाई आहे ना बघा ती गळ्याच्या खूप जवळ पण नको आहे आणि खूप अंतरावरती पण नको आहे, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. त्यानंतर मोंड्याच्याही बाजूला आपण शिलाई या ठिकाणी करणार आहोत.
जेव्हा शिलाई करशाल तेव्हा पूर्ण कपडा प्लेन करत चालायचे आणि मग त्यावरती आपण शिलाई देत चालायची. म्हणजे काय होतं, कुठेही घडी घुडी येत नाही आणि जो गळा आहे आपला तो एकदम प्लेन या ठिकाणी तयार होतो. तर 32 साईज आपण हा गळा बघितलाय. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. कमरेचे टक्स लगेच या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर साधारणतः बघा गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवा किंवा टेपने 2 बोटाचं अंतर, सॉरी 2 इंचाचं अंतर घेतलं तरी चालेल. 3 ते 3.5 इंचाचा टक्स आपण गळ्यासाठी घ्यायचा असतो. आता जो काठ आपण तयार केला आहे तो या ठिकाणी ठेवणार आहोत आणि शिलाई करणार आहोत. आता तुम्ही गोल गळ्याला बघा पूर्ण प्लेनही ठेवू शकता किंवा मण्यांची लेस आतमधून लावू शकता किंवा बाहेरून तुम्ही कोणतीही लेस लावू शकता, डायमंडची लावू शकता, तुम्हाला हवी ती लेस तुम्ही या ठिकाणी लावू शकता किंवा असाही प्लेन गळा तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. तर बघू शकता जो गळा आहे तो किती सुंदर या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने आपण हा जो काठ आहे तो खालच्या पद्धतीने लावून घेतलेला आहे. आता कमरपट्टी न जोडता आपण काय करणार आहोत, जो कपडा आपला खालचा काटाचा होता तोच दुमडला आणि शिलाई करून घेतली. तर डबल शिलाई या ठिकाणी आपण करणार आहोत. जर तुम्हाला प्लेन ठेवायचं असेल तर काठ तुम्ही प्लेन ठेवू शकता आणि तुम्हाला त्यावरती लेस लावायची असेल तर तुम्ही तर या ठिकाणी आपण खालच्या बाजूनी शिलाई करून घेतलेली आहे. बघू शकता गळा किती सुंदर दिसतोय. आतमध्ये मण्यांची लेस लावा, गळ्याच्या आतमध्ये बघा सिंगल मणी असतो तो, किंवा वर्कची लेस जरी लावली तरी चालेल आणि नाहीतर मग तुम्हाला आवडेल ती लेस तुम्ही गळ्याला लावू शकता. इथे मी डायमंडची लेस लावणार आहे, थोडी वर्कवाली गळ्याला गोल, तेही तुम्हाला दाखवते. आता फिटिंग कशी आहे ना त्या पद्धतीने आपण इथे खून करून घ्यायची अशा पद्धतीने. तो बघू शकता जो गळा आहे तो आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर इथे आपण गोल्डनची लेस वापरत आहोत, तुम्हाला हवी ती लेस तुम्ही लावू शकता. मण्यांची लेस आतमधून टाकली तरी चालेल किंवा गोल गळ्यालाही लेस तुम्ही लावली तरी चालेल, सुंदरच दिसतो. अतिशय कमी वेळेत अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर बघू शकता आपला जो गळा आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे.
झटपट नाडी जर लावायची असेल तर नाडी लावू शकता. इथे बघा, ही जी लेस आहे तिला मी लावणार आहे, कारण ही लेस मला पुढच्या बाजूपासून तर मागच्या बाजूपर्यंत लावायची, त्यामुळे पुढची बाजू मी शिलाई करून झाल्यानंतर ही जी लेस आहे बाहीला, गळ्याला आणि मागच्या भागालाही लावून घेतलेली आहे.